बोलो महाकाल राजा की.
गजर उठे गगन सारा, समंदर छोड़े अपना किनारा, हिल जाए जहान सारा, जब गूंजे महाकाल का नारा. आरी ना फिर से कावड धारी अंजनगाव सुर्जी में. भव्य कावड यात्रा महोत्सव निमित्त सर्व शिवभक्तांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्र परिवार. सौजन्य उत्कृष्ट गुळ कारखाना अँड रसवंती. आमच्याकडे नैसर्गिक पद्धतीने गुळ मिळेल. पत्ता परतवाडा रोड, अंजनगाव सुर्जी. संपर्क हर्षल ज्ञानदेव पायघन. संपर्क पंच्याऐंशी एकसष्ट अठ्ठावीस चौऱ्याहत्तर तेरा. दुसरा संपर्क चेतन ज्ञानदेव पायघन. मोबाईल नंबर संपर्क सत्याहत्तर शहात्तर पंच्याण्णव त्र्याहत्तर बेचाळीस.